नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकट. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कुंभमेळ्याला जाण्यासाठी मराठवाड्यातून सोडण्यात येणार विशेष रेल्वे गाड्या. अरविंद केजरीवालांच्या जीवाला धोका, गुप्तचर यंत्रणेकडून अलर्ट जारी. फडणवीसांनी बीड परळीमधील गुंडराज बंद करावा, मनोज जरांगेंची मागणी. आणि कॅप्टन रोहित शर्मावर चॅम्पियन्स ट्रॉफी आधीच मोठा दबाव. आता पाहूयात सविस्तर वृत्त. आणि पहिलीच सर्वात मोठी बातमी आहे दिल्लीची. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर गुप्तचर संस्थांनी मोठा अलर्ट जारी केला असून पंजाबमधील खलिस्तानी संघटना अरविंद केजरीवाल यांच्यावर हल्ला करू शकतात असा दावा करण्यात आलाय. गुप्तचर संस्थांकडून देण्यात आलेल्या अलर्ट नंतर पोलिसांकडून केजरीवाल यांच्या सुरक्षेचा आढावा देखील घेण्यात आलाय. वाल्मिक कराड समर्थकांच्या परळी बंदवर मनोज जरांगे पाटलांनी प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्र्यांनी बीड परळीमधील धनंजय मुंडेंचा गुंडराज बंद करण्याचं आवाहन केलंय. परळी बंद करणारे मुंडेंची टोळी असून त्यांनी जातीला डाग लावण्याचं काम केलंय असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. हे लोक कोणाचे समर्थक नसून हे मुंडेंचे प्रायव्हेट लोक आहेत असा खळबळजनक आरोप जरांगे यांनी केलाय. राज्याला तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना डाग लावण्याचं काम हे धनंजय मुंडेंच्या टोळीने केलंय असा जोरदार हल्लाबोल मनोज जरांगे यांनी माध्यमांशी बोलताना केलाय.
आता मुख्यमंत्री साहेबांनी बघितलं पाहिजे ना, दुसऱ्याला नाव ठेवतात, दुसऱ्याच्या आंदोलनात घुसून जाळापोळा करणं, गाड्या फोडणं, बंद पाडणं, हे प्रयोग हे हे मुंडेंचे लोक आहेत. ही धनंजय मुंडेची टोळी, हा, हिला जातीकडे नका नेऊ, ही जातीकडे नका. त्या वंजारी जातीतले चांगले लोक आहेत, लय चांगले लोक. आम्ही कधीच जातीवर बोललो नाहीत कोणच्याच, वंजारी नाही, धनगर नाही, दलित नाही, मुस्लिम नाही, बारा बलुतेदार नाही, अठरा पगड जातीवर नाही. ही टोळी आहे, ही धनंजय मुंडेची टोळी ही प्रचंड मस्तावलेली आहे ही टोळी, कारण त्या जातीत लय चांगले लोक आहेत. इतकी पत होती ना त्यांच्या समाजाची, पुरी पत घालायचं काम आणि त्या जातीला डाग लावायचं काम ह्या टोळीनं केलेलं आहे. राज्याला सुद्धा डाग लावायचं काम सुद्धा सरकारला, मुख्यमंत्र्यांना, फडणवीसांना डाग लावण्याचं काम ह्या टोळीनं केलेलं. ही टोळी हे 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 मुंडेचे लोक आहेत, हे कोणाचे समर्थक फेमर्थक नाही आहेत. हे यांना जातीय तेढ निर्माण करून दंगली घालवायच्या आणि यांना आरोपीच्या बाजूनं पाठबळ उभा करायचा.
वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर कराड कुटुंबीय आणि समर्थकांनी परळीमध्ये तीव्र आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं.
यावेळी वाल्मिक कराडची पत्नी मंजुली कराड यांनी खासदार बजरंग सोनावणेंनी आपल्या पत्नीला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप केलाय. तसेच नवीन एस आय टी प्रमुख बसवराज तेली हे आष्टीचे जावाई असून आमदार सुरेश धस यांच्या जवळचे आहेत. या सर्वांनी मिळून अल्पसंख्याक असलेला वंजारी समाजाच्या दोन्ही मंत्र्यांना संपवण्यासाठी वाल्मिक कराडला बळीचा बकरा केल्याचा आरोप मंजुली कराड यांनी केलाय. एस आय टी मधील अधिकारी बदलण्यात यावेत, त्यात कोणाचाही नातेवाईक नको अशी ही मागणी त्यांनी यावेळी केली आहे. आणि भंडारा जिल्ह्यातील पवनी नगर परिषदेच्या हद्दवाढसाठी बेटाळा ग्राम विकास यांचा विरोध असून त्या संदर्भात ग्राम विकास सभा देखील पार पडली आहे. ग्रामसभेमध्ये नागरिकांनी बेटाळा गाव जर नगर परिषदेत समाविष्ट झालं तर ते काय बदल होतील याबाबत माहिती देखील दिली आहे. यावेळी ग्रामस्थांनी विरोध दर्शवत पवनी नगर परिषद हद्दीत पाहिजे त्या प्रमाणात विकास झालेला नसल्याने हे गाव जर नगर परिषदेत समाविष्ट होऊ नये यासाठी सर्वानुमते ठराव देखील पारित करण्यात आलाय. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. आणि आता विश्रांतीनंतर एक मोठी बातमी आहे कुंभमेळा संदर्भात. जालनाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या मागणीला रेल्वे मंत्रालयाने हिरवा कंदील दिला असून कुंभमेळ्याला जाण्यासाठी मराठवाड्यातून विशेष रेल्वे गाड्या सोडण्याचं रेल्वे मंत्रालयाने जाहीर केलंय. कल्याण यांच्या मागणीनुसार विशेष रेल्वे सोडण्यात येत असल्याने मराठवाड्यातील भक्तांना आता विशेष रेल्वे कुंभमेळ्यासाठी प्रयागराज येथे जाण्यात येणार आहे. तरी मराठवाड्यातील भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी केलंय. कुंभमेळ्याला जाण्यासाठी नांदेड पटना ते नांदेड, तसेच औरंगाबाद पटना ते औरंगाबाद, काचेगुड पटना ते काचेगुड आणि सिकंदराबाद पटना ते सिकंदराबाद अशा विशेष रेल्वे प्रयागराज छिवकी मार्गे चालवण्यात येत आहेत. जालना महापालिका प्रशासनाच्या जप्ती मोहिमेत आतापर्यंत साठ लाख रुपयांचा थकीत कर वसूल करण्यात आलाय, अशी माहिती जालना महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिली आहे. एकशे वीस कोटीपैकी शंभर कोटी रुपयांचा थकीत कर वसूल करण्याचं आमचं लक्ष असून कराची थकबाकी असलेला एक हजार मालमत्ता धारकांना जालना महापालिका प्रशासनाने नोटिसा बजावल्या असल्याची माहिती राजपूत यांनी दिली आहे. कराचा भरणा न केल्याने जालना महापालिका हद्दीतील पंधरा मालमत्ता महापालिकेने जप्त केल्या होत्या. पंधरा पैकी चौदा मालमत्ता धारकांनी कराचा भरणा केल्याने त्यांच्या मालमत्तांची जप्ती ही रद्द करण्यात आली आहे.
मॅडम, एक जानेवारीपासून महापालिकेने जप्तीची मोहीम सुरुवात केलेली आहे. आतापर्यंत कुठपर्यंत ही कारवाई आली?
आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जालना महानगरपालिका मागच्या वर्षी झालेली आहे सात ऑगस्ट तेवीसला आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की महापालिका झाल्यावर लोकांच्या अपेक्षा असतात की महापालिकेने आपल्याला सर्व सोयीसुविधा द्याव्यात आणि बरीचशी कामं आहेत जी आपल्याला करणं अपेक्षित आहे. त्यानुसार आपले पण महापालिकेची एक अडचण असते की आपल्याला निधी पाहिजे आणि त्यानुसार आपल्याकडे जवळजवळ एकशे वीस कोटीचं आपलं बजेट आहे प्रॉपर्टी टॅक्सचं आणि आतापर्यंत लोकांची मानसिकताच नव्हती की आपण टॅक्स भरावा. त्यासाठी शेवटी मग आपण एक जानेवारीपासून जप्तीची मोहीम चालू केली आहे. दर दिवशी जवळजवळ एक दहा ते पंधरा प्रॉपर्टींना तरी आपण जप्ती करतो आणि जवळजवळ एक पस्तीस ते चाळीस प्रॉपर्टींना आपली व्हिजिट होते. ज्यावेळी जर लोक पैसे भरत असतील टॅक्सचे तर मग आपण जप्ती करत नाही.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील भिवडी येथील एका हॉटेलवर दरोडा टाकून हॉटेल व्यावसायिकाला कोयत्याने मारहाण करण्यात आली होती. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून या घटनेला आता तीन दिवस उलटूनही आरोपी फरार असल्यामुळे संतप्त भिवडी ग्रामस्थांनी सासवड येथील स्टेशनवर मोर्चा काढून आपला आरोष देखील व्यक्त केला. या गुन्ह्यातील आरोपींवर संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार कारवाई करण्याची मागणी करणारं निवेदन उपविभागीय पोलीस अधिकारी तानाजी बर्डे यांना देण्यात आलंय.
या पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी भिवडी गावातील सर्व तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित राहण्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण असं आहे की भिवरी गावामध्ये निसर्ग हॉटेल व्यवसाय करणारा आमचा एक तरुण कैलास वांडेकर याच्यावर खुनी हल्ला प्रकरण झालेलं आहे एक तीन दिवसापूर्वी. त्यामधील आरोपी अजूनही कुठल्या प्रकारे अटक नसल्यामुळं आज आम्ही पोलीस स्टेशनला येऊन थोडं समस्त भिवडी ग्रामस्थांच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे की बाबा यांना सगळ्या जी ही दहशत गाजवणारी कोयता गँग आहे यांना अटक व्हावी आणि त्यांना त्यांच्या ह्याच्याप्रमाणे कलम लावावी. तर त्या इथल्या पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांनी जी जी कलम लावता येईल ती ती कलम लावलेली आहेत, त्यांचं सहकार्य आहेत, परंतु ती मुलं लवकर अटक करून त्यांना मोक्या अंतर्गत त्यांना त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. त्याच्याकरता आम्ही या ठिकाणी निवेदन देऊन त्यांचा त्या मुलांचा निषेध करतो.
आणि आता पुढची बातमी आहे राज्याची राजधानी मुंबईमधून. मुंबईतील टॅक्सी आणि ऑटो रिक्षा युनियन्सनी भाडेवाढ करण्याची मागणी केली असून त्यासाठी आता प्रवाशांचा वाढलेला खर्च आणि खटुआ समितीच्या शिफारसींचा दाखला त्यांनी दिलाय. सध्या एका किलोमीटरसाठी टॅक्सीचं भाडं हे अठ्ठावीस रुपये तर रिक्षाचं भाडं हे तेवीस रुपये इतकं आहे. युनियन्सच्या नेत्यांच्या मते हे दर फार काळ राहणं योग्य नाही. ऑटो रिक्षा युनियन्सने मुंबई उपनगरातील ऑटो रिक्षाचा एक किलोमीटर अंतरासाठी किमान रक्कम हा तेवीस रुपयांवरून सव्वीस रुपयांवर न्यावी अशी विनंती देखील केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आणि पहिलीच बातमी आहे टीम India संदर्भात, कारण टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्मा नुकत्याच झालेला बॉर्डर गावस्कर ट्रॉफी कसोटी मालिकेत पूर्णपणे अपयशी ठरला होता. तसेच रोहितच्या नेतृत्वात टीम इंडियाने दहा वर्षांनंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफी मालिका देखील गमावली होती. त्यामुळे रोहितवर चौफेर टीका होत असून रोहितने आता कसोटी क्रिकेटमधून निवृत्त होऊन प्रतीक्षेत असलेल्या खेळाडूंसाठी जागा रिकामी करावी असं नेटकऱ्यांनी म्हटलंय. आणि या दरम्यान आता आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी आधी रोहित मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं देखील बोललं जात आहे. आणि बातमी आहे हवामान विभागाकडून. मध्य भारत आणि Maharashtra त पुढचे तीन दिवस किमान तापमानात तीन डिग्री सेल्सिअसने वाढ होईल असा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलाय. त्यामुळे थंडीचा कडाका हा कमी होणार असून उष्णता वाढेल, तसेच अवकाळी पाऊस पडेल असा अंदाज सुद्धा हवामान विभागाने वर्तवलाय. आणि बातमीपत्राच्या अखेरीस एक आनंदाची बातमी आहे. तर मकर संक्रांती सणानिमित्त पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाज्या आणि रंगबिरंगी फुलांनी आरास करण्यात आली होती. सजावटीसाठी गाभारा, चार खांबी, नामदेव पायरी आकर्षक आणि मनमोहक देखील दिसत होती. सदरची सजावट ही पुण्यातील राहुल तामणे यांनी स्वभावी तत्वावर केली होती आणि तीही मोफत केली होती. त्यासाठी दोन हजार किलो विविध फुलांचा तसेच वांगी, गाजर, कारलं, वाटाणा, पावटा अशा भाज्यांचा वापर यामध्ये केला गेला होता. यामध्ये सुमारे पन्नास कामगारांनी त्यांचं परिश्रम दिलं होतं. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.